नमस्कार, mahys kitchenमध्ये आपलं मनापासून मी स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत गुळ शेंगदाण्याचे पौष्टिक असे लाडू. अगदी चविष्ट आणि पौष्टिक असे हे लाडू आहेत आणि अगदी झटपट होतात. या ठिकाणी मी एक वाटी शेंगदाणे खरपूस भाजून घेतलेले आहेत आणि एक वाटी गूळ बारीक करून घेतलेला आहे. शेंगदाण्याची साल आपल्याला या ठिकाणी काढायची नाही. सर्व शेंगदाणे आता खलबत्त्यामध्ये घालून घेते. शेंगदाणे आपण मिक्सरलाही बारीक करू शकतो, पण मी इथे खलबत्त्यामध्येच वाटून घेणार आहे. अगदी एकजीव होईपर्यंत आपल्याला शेंगदाणे वाटायचे आहेत. बघा, अगदी त्याचं जे आहे पावडर न होता पूर्ण गोळा तयार होतो इतपत आपल्याला शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाणे बारीक झाल्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे आणि पुन्हा एकत्र करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. गुळ शेंगदाणे बघा चांगले एकत्र झालेले आहेत. आप-, आता आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. अगदी झटपट होणारे असे हे लाडू आहेत. गुळ शेंगदाणे रक्तवाढीसाठी खूप चांगले असतात. बघा, लाडू बनवायला खूप वेळ लागत नाही, अगदी पटकन असे लाडू होतात. पूर्ण लाडू अगदी छान गोल वळून झालेला आहे. बघू शकता आपण आता छानसा आपला लाडू तयार झालेला आहे. आता आपण असेच सर्व लाडू तयार करून घेणार आहोत. अगदी दोन साहित्यामध्ये होणारे पौष्टिक असे हे लाडू आहेत. बघा, छान एक बांधले गेलेले आहेत लाडू. फोडून दाखवते मी तुम्हाला. चला लवकरच भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Thank you.